भैरवनाथाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा-शिवतक्रार या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक वीस ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलंय. मित्रांनो, निरा-शिवतक्रार केसरी असं या मैदानाचं नाव असून श्री श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. अ, रमेश चव्हाण.
आपण स्वतः या मैदानाचे आयोजक आहात.
हो, ह हवेजी.
दादा, काय सांगाल, हे मैदान कशानिमित्त आयोजित केलंय आणि कुठं संपन्न होणार आहे?
हे आपले थोपटेवाडी निरा या अम, जागेमध्ये होणार आहे.
बरं, आपण पहिली एक बाईट दिली होती, तुमच्या मित्राने सह मित्राच्या सहकार्याने ही जागा उपलब्ध झाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, दिली. हो, बरोबर. आमचे विराज भैया चव्हाण यांनी आम्हाला हे रान अ, उपलब्ध करून दिले स्वतःचे तीन एकर.
हं.
तसे त्यांचे तीस एकर जागा आहे, त्यातलं तीन एकर आम्हाला बैलगाडी मालकांना दिले पळण्यासाठी.
हं. बरं,
पण आम्ही त्यांचं अक- म- अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका आणि महाराष्ट्र राज्याच्या बैलगाडी संघटनेतर्फे चालक मालक आम्ही आभारी आहे त्यांचे.
आभार आहे. बरं, आता आपण वळू दादा मैदानाच्या संदर्भातली माहिती घेऊयात. मैदानाचं स्वरूप काय? आता ते ओपन आहे,
आमचं ओपनचं मैदान आहे.
ओपनचं मैदान आहे. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत?
ओपन अ, सगळं झालेली प्रोसेस सोमवारपर्यंत आम्हाला तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील.
बरं, प्रांत कार्यालयाकडून अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली आहे,
हो, आली, सर्वजण येऊन गेली.
सर्वजण येऊन गेले. परवानगी कधी पाहायला मिळेल?
सोमवारी भेटेल बरोबर.
बरं, आता आपण दादा या मैदानाचं बक्षीचं स्वरूप कसं आहे ते संपूर्ण सांगा.
एक नंबरचं बक्षीस एक लाख दहा हजार राहील, दोन नंबरचं बक्षीस एकाहत्तर हजार, तीन नंबरचं एक्कावन्न, चार नंबरचं एकतीस, पाच नंबरचं एकवीस आणि सहा नंबरचं अकरा हजार आणि सा- सात नंबरचं नऊ हजार रुपये राहील.
बरं, आणि प्रवेश फी किती आहे दादा?
अकराशे रुपये राहील.
क्वार्टर फायनल होणार आहे, त्याचं बक्षीचं स्वरूप कसं आहे दादा?
हो, होणार आहे. प्रत्येकी एकवीसशे रुपये राहील.
प्रत्येक एकवीसशे. एकूण किती बक्षीस आहेत क्वार्टर फायनल?
एकवीसशे. सात सात बक्षीस आहेत.
सात बक्षीस आहेत. बरं दादा, मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे का?
हो, चालू झाली पंधरा ऑगस्टपासून.
बरं, त्याचबरोबर मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटी होत्या, अडीअडचणी होत्या, त्या संदर्भामध्ये तुम्हाला कमेंट्स पण आल्या होत्या व्हिडिओच्या खाली, त्यानंतर फोन आले असतील बैलगाडी मालकांचे, त्या कशा पद्धतीने आता मध्ये मैदानामध्ये कशी तयारी सुरू आहे?
आता जे काही गोष्टी आहेत त्या आम्ही स्वतः लाईव्हला आता अं, बैलांच्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही स्वतः म, बारीक छोटे छोटे जे म, दगडी आहेत ते वेचण्यासाठी आम्ही ट्रॅक्टर लावलेला आहे.
हां, ट्रॅक्टर लावलेला आहे. या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये?
लवकरात लवकर नोंद करावी हीच आमची सर्व अं, कमिटीची आणि तालुकाचे बाबाराज जगताप अध्यक्ष त्यांची विनंती सर्वांना.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल.
हो, त्यांच्या नियमाटीनेच होणार आहे सर्व मतदान.
त्याचबरोबर या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
तालुका कमिटी राहील.
चालते, धन्यवाद दादा. आपलं नाव दादा?
अ, आम्ही आयाजभाई सय्यद, एक स्वतः बैलगाडी मालक आहे.
बरं, स्वतः बैलगाडी मालक आहेत. बरं, काय सांगाल तुम्ही, आता मैदानाची पाहणी केली, कसं काय मैदान आयोजकांनी तयार केलंय?
मैदान अ, बैलांना पळण्यासाठी एक नंबर.
बरं, आता आपण वळू मैदानाकडं. या मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
अ, रान अ, मातीचं रान आहे.
बर, काळे आणि शेडवाट माती कसं आहे?
हा, काळे आणि शेडवाट माती मिक्स आहे.
बर, आणि रेवटा?
अ, रेवट आहे.
बर, आता आपण वळू मैदानाकडं. मैदानामध्ये एकूण फाटे फाट्या किती?
मैदानात एकूण दहा फाटे आहेत.
फाटीच्या आतात मधलं अंतर किती ठेवण्यात आलंय?
अ, एक बारा फूट आहे आता.
बर, त्याचबरोबर एकूण तास किती?
दहा तास आहे.
दहा तास आहेत.
हा,
आणि हे ओपनचं मैदान घेतलंय, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय दादा?
पल्ला मातीचं रान असल्यामुळं टेप टाकून आठशे फूट रान आहे.
बरोबर आठशे फूट मोजून टेप टाकून घेण्यात आले.
हा हा हा.
बर, खाली एका वेळेस किती गट थांबू शकतात?
खाली एका वेळेस दहा गट थांबू शकतात, एवढी जागा आहे.
बर, तो पहिल्या बाईटमध्ये आम्ही आलो होतो त्यावेळेस तिथं ऊस होता, तो काढण्यात आला.
नाही, सगळा पूर्ण काढण्यात आलेला आहे, काय अडचण
बर, त्यानंतर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढे गेल्यानंतर एक सहाशे ते सातशे फूट जागा आहे थांबायला.
बर, मैदानाच्या पश्चिमेच्या बाजूला आणि निकाल रेषेच्या समोर एका कोपऱ्यामध्ये लहान मोठे खड्डे आहेत, तर त्या खड्ड्यांची कशी काय उपाययोजना करण्यात आली?
आता ते लहान मोठे जे खड्डे आहेत ते पूर्ण आम्ही इथून तिथून असे ट्रायला लावणार आहे आणि जर अ, जेवढे भरता येतील तेवढे शक्य माती भरून हे करणार आहे.
बर, त्याचबरोबर दादा निकाल रेषेच्या समोर जो काळा खडक दिसतोय आपल्याला, कारण की पठार आहे, काळा खडक दिसतोय, तिथं कशी काय उपाययोजना केली जाणार आहे?
हम्म. तिथं अ, न- थोडीशी त्याच्यावरती आता ते बरंच लांब आहे, सातशे ते आठशे फूट आहे, पण जरी पण बाय चान्स गाडी जाऊन अपघात कोणाचा होऊ नये म्हणून आपण तिथं माती टाकणार आहे त्याच्यावर.
हा, माती टाकणार म्हणजे बैलांना, ड्रायव्हरला कुठल्याही पद्धतीची इजा होऊ नये, दुखापत होऊ नये यासाठी सगळ्या सुरक्षेच्या उपाययोजना केल्या जातील.
कुठल्याही प्रकारचे इजा होणार नाही, सगळे केले जातील शंभर टक्के.
बर, त्यानंतर ना एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एकूण मैदानाला पन्नास टक्के बॅरिकेड राहणार.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, लाईटचा पोल असं काय का?
नाही, असलं काही नाही.
बर, त्याचबरोबर दादा खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, शंभर टक्के.
त्याचबरोबर तिथं कॅमेरा आहे?
हो, कॅमेरा पण दोन.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत? बर, त्याचबरोबर खाली झेंडा पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहेत?
झेंडा पंच म्हणून अं, कालिदास आप्पा घाटे आणि निखिल शेठ बोरकर असे त्यांच्या स- जोडीला राहणार.
बर, जोडीदार असणार.
हा.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
अं, समालोचन मयूर शेठ अं, तळेकर आणि प्रवीण शेटघाट, दोघं जण आहेत.
प्रवीण शेठ घाटे. बरं, आता सध्या कसा प्रतिसाद भेटतोय? नवीन फाटी ही, त्याच्यामुळे सगळ्यांचेच अंदाज लावायचे चाललेत की फाटी कशी आहे किंवा काय, फोन वगैरे येत आहेत का तुम्हाला?
हो हो शंभर टक्के.
तर
बैलगाडी मालक मी असल्यामुळे मला पण फोन येत आहे, तुमच्या गावचं मैदान आहे, कशा पद्धतीचं होणार आहे.
बर बर बर
मैदान एक नंबर होणार आहे, म्हणजे तालुक्यात आदर्श होईल असं मैदान होणार आहे शंभर.
बर काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
मी बैलगाडी चालकांना एवढंच सांगेन की जास्तीत जास्त प्रमाणात ऑनलाईन नोंद करा आणि त्यामुळं एकोणीस तारखेला आम्हाला साडेआठच्या दरम्यान आम्हाला गट काढता येतील अशा.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहतील का?
हो हो शंभर टक्के राहणार.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली आणि त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हो हो टँकरची पण व्यवस्था आहे बैला. हो हो आहे.
ज्यांना लाईव्ह प्रक्षेपणाचं काम दिलंय त्यांना इंटरनेटची सुविधा दिली का?
हो आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
हो धन्यवाद.
ते आपलं नाव दादा?
नमस्कार, गायकवाड किरण.
बरं दादा, काय सांगाल मैदानाची कशी काय तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात चालू आहे आता.
बरं, सगळ्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्यात आल्यात का?
मैदान उत्तम आहे, शंभर टक्के केलेलं आहे,
ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, अडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी सगळे दूर केले जातील, सगळ्या उपाययोजना केल्या जातील का?
शंभर टक्के केलं जातं.
त्याचबरोबर आता दादा या मैदानाकडे यायचं म्हटलं की नवीन फाटी, असंख्य बैलगाडी मालकांचे तुम्हाला फोन येत असतील, तर कसे कसे रूट आहेत, इथं कुठं कसं यायचंय?
आत्ता सध्या पुणे मुंबई भागातून येणारे जे आहेत ते पुणे पंढरपूर मार्गावरून पिसुर्डी गेट आहे, पिसुर्डी गेटच्या पुढे नंतर थोपटेवाडी फाटी, तिथं आपण बोर्ड लावणार आहे आपला मोठा.
बर
तिथून आता आपण वेळोवेळी फाट्यावर आपण असे बांध दाखवणार, डायरेक्ट फाटीवर येतात,
बर त्याचबरोबर निशाणी लावणार येणार ना झेंडा?
निशाण लावणार आहे. आणि दुसरे
बर, त्या दुसरं खालनं फलटण त्या भागात येणार असली तर
फलटण सातारा भागातून सरळ नेरा, लोणदोरण नेरा, नेरेवरून आल्या सरळ पुढे थोपटेवाडी फाटी, तिथं पण आपला बोर्ड आहे, डायरेक्ट तुम्ही फाटीवर येणार.
तिथून ह्या फाटीवरती लोकेशन सगळं तुमच्या मार्फत दिलं जाईल.
हो, लोकेशन सेंड करणार आहे आपण सगळं. अजून मोरगाव भागातून जे येणार आहेत ते सरळ आपलं गुळूंच्या फाट्यावरून आता आले की डायरेक्ट थोपटेवाडी फाट्यावर रोड येतो, तिथं बी आपण बोर्ड लावणार आहे.
येतोय. बर बर आणि ह्या परिसराला, ह्या ठिकाणाला काय म्हणतात?
ह्या ठिकाणी थुपटेवाडी फाटी बोलते, थुपटेवाडी गावाच्या शिवारात आहे.
शिवारात आहे म्हणून.
हा,
बर, आणि या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल दादा?
आपण तमाम महाराष्ट्रातील बैल मालकांना एवढं आवाहन करतो की आपल्या मैदान एक नंबर होणार आहे, सर्वांना गाडी नोंद करून घ्या.
चालते, धन्यवाद. नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. संतोष दगडे पाटील, नेरा.
नीरा. तुम्ही स्वतः बैलगाडी मालक आहे, जुनी परंपरा आहे तुमच्या घरात, दगडे पाटलांचं नाव खूप आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रात. तुम्ही मैदानाची पाहणी केली, कसं काय मैदान आहे?
मैदान छान झालंय.
बर, ज्या तांत्रिक त्रुटी होत्या, अडथळे होते, अडचणी होत्या, या सगळ्या आयोजकांना सूचना केल्यात का तुम्ही?
सगळ्या सूचना केल्यात, सगळ्याचं निरसन पण त्यांनी बऱ्यापैकी केलंय.
तर काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये?
काय नाही, मैदान सगळं व्यवस्थित झालंय, तयारी पण चांगली झाली, त्याच्यामुळं मैदानात काय अडचण राहिली नाही. सध्या जे होती अडचण ते पण आयोजकांच्या मार्फत दूर केलेली.
बर, काय नोंद काय आव्हान करताल ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भात?
ऑनलाईन नोंद शक्यतो लवकरच करून घ्या, कारण जे तुम्हाला संध्याकाळी त्रास होतोय, दहाला अकराला लॉट काढावं लागतात आणि ते बारा वाजूस्तोवर आपल्याला चेक करावं लागतं. त्यापेक्षा आम्ही आठ वाजता चालू होऊन नऊ वाजता संपून तुम्हाला मार्गाला लागा येईल असं ते तुमच्याच फायद्यासाठी आहे.
लवकर नोंद करा.
लवकर नोंद करा.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा राजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली?
पहिल्यांदा जे जागा मालक विराज चव्हाण त्यांनी जागा देऊन ते सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचा आभार मानतो. आणि मैदान एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे बैलांना पाळण्यासाठी एकदम चांगलं मैदान आहे. काळी माती आणि शाडू मिक्स माती आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
बर. आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्याने
या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्यावर ते निकाल दिला जाईल.
गटाला किंवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी?
दहा गट.
दहा गटाचा कालावधी असेल.
हम्म.
त्याचबरोबर त्या चालकावरती काय कारवाई केली जाईल?
त्या चालकावरती एक महिनाभर बंदी केली पुरंदर तालुक्यात केली जाईल.
बर, त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
दहा.
तिथं खाली पट्टी आहे, तिथं कशी नियमावली?
आपले म्हणजे रेग्युलरच ना.
बर, त्याचबरोबर ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असणार?
त्या गाडीला पुढे चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
त्यांच्या दोघांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी उचलली जाईल आणि ती गाडी फायनलला पळवली जाईल आणि बक्षीस दोघात वाटप केली जाईल.
बर, आणि त्यानंतर एखाद्या फायनल फायनलचा जो फेरा आहे त्या फायनलच्या फेऱ्यामध्ये एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं, तो लास्ट फेरा असणार आहे, तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
ते निकालात जर त्याच्या ऑब्जेक्शन घेतलं आणि निकाल दे पैसे बक्षीस समारंभ व्हायच्या अगोदर जर कळलं तर ती गाडी निकालास पात्र राहणार नाही.
बरं, त्याचबरोबर दादा लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबीटचा एक पाय किंवा एक चाक पलीकडे गेली गाडी पात्र राहणार.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल. त्याचबरोबर डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार आहे?
दिवसभरात कधी सेमी पळायचं
जे ऑब्जेक्शन घेणारे व्यक्ती त्यांना कशा पद्धतीने नियमावली असते?
जर डबल बैल पळाला असेल तर पुरावा घेऊन आला तर गाडी बाद केली जाईल.
बरं, त्याचबरोबर आपण तालुका अध्यक्ष आहात तर काय आव्हान करताल? पुरंदर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आता बऱ्याच दिवसानंतर ओपनचं मैदान होत आहे.
हम्म. सर्व गाडी मालकांना विनंती आहे की पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यात मैदान आहे, हे पारदर्शकच होणार, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सहभागी करून सहकार्य करावं.
त्याचबरोबर तुम्ही आयोजकांना फाटीच्या संदर्भातल्या ज्या काय मार्गदर्शक सूचना होत्या, अडी अडीअडचणी होत्या, त्रुटी होत्या, या सगळ्या निदर्शनास आणून दिल्यात का? त्यांना त्या पद्धतीनं फाटीची दुरुस्ती वगैरे करायला लावली का?
हो, दिल्या करायला हो हो लावले.
चालते, धन्यवाद बाबा. आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक प्रवीण सर घाटे. प्रवीण सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आयोजकांनी कशा पद्धतीने तयारी केली?
मैदान अ, अतिशय सुसज्ज असं मैदान आहे. बैलांना पाळण्याजोगं मैदान आहे. बैलांना पाळताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची खबरदारी सर्व आयोजक कमिटीने घेतलेली आहे.
तुम्ही स्वतः या मैदानाचं समालोचन करणार आहे, त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भामध्ये काय सूचना कराल?
बैलगाडी मालकांनी कुठली या मैदानाच्या बाबतीत शंका न बाळगता हे मैदान कुठलंही पार्सलिटीचं मैदान होणार नाही ही पहिली खबरदारी घ्यायची आहे. आणि त्यानंतर सर्वांनी वेळेत ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे, वेळेत आपल्या गाड्यांची नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करायचं आहे. आणि येत्या वीस तारखेला महाराष्ट्रातील तमाम सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी आणि समस्त चाहत्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची, एवढंच मी आवाहन करतो.
धन्यवाद. आता आता बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल पुन्हा एकदा?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे कुठल्या अफवांना बळी पडू नका. पावसाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळ मिळत राहील आणि कोणाला काय म, जागाबद्दल अडचण असेल तर स्वतः येऊन इथे येऊन बघून गेले तरी काय अडचण नाही.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.